तळोजा मध्यवर्ती कारागृहात बंद असलेल्या लॉरेन्स बिश्नोई टोळीचा गुंड हरपाल सिंग उर्फ हॅरियर नावाच्या कैद्यावर तुरुंग प्रशासनाने अमानुष छळ केल्याचा आरोप हरपाल सिंगच्या भावाने केला आहे. माध्यमांशी बोलताना हरपाल सिंगच्या भावाने सांगितले की त्याच्या भावाला आत खुर्चीला बांधून बेदम मारहाण केली जात आहे. कुटुंबाच्या म्हणण्यानुसार तुरुंगात तैनात असलेला कदम नावाचा एक अधिकारी हरपाल सिंगकडून पैशाची मागणी करत होता. हरपालने पैसे देण्यास नकार दिल्यावर तेव्हापासून त्याचा सतत छळ केला जात आहे. असा आरोप आहे की त्याचा केवळ मानसिकच नाही तर शारीरिक छळही केला जात असल्याचं हरपाल सिंग यांचं म्हणणं आहे. तसेच आरोपी गुरपाल सिंग उर्फ हॅरियर हा सलमान खानच्या फार्म हाऊसवर फायरिंग करणाऱ्या आरोपीचा भाऊ असल्याची माहिती मिळत आहे. सुरक्षित घर किंवा सुरक्षित कोठडीत हलवण्याची मागणी. हरपाल सिंगच्या भावाने सांगितले की ही माहिती त्याला एका तरुणाने दिली होती, जो अलीकडेच न्यायालयात सापडला होता आणि त्याच तुरुंगात होता. तरुणाने सांगितले की हरपाल अतिशय कठीण परिस्थितीत आहे आणि त्याला सतत छळ सहन करावा लागत आहे. कुटुंबाने प्रशासनाकडे मागणी केली आहे की हरपाल सिंगला सुरक्षित घरात किंवा सुरक्षित कोठडीत स्थानांतरित करावे आणि तुरुंग अधिकाऱ्यांविरुद्ध योग्य चौकशी सुरू करावी. त्यांनी महाराष्ट्र मानवाधिकार आयोग आणि उच्च न्यायालयाकडे हस्तक्षेपासाठी अपील देखील केले आहे. या प्रकरणात अद्याप तुरुंग प्रशासनाकडून कोणताही अधिकृत प्रतिसाद मिळालेला नाही. परंतु जर केलेले आरोप खरे असल्याचे आढळले तर हे केवळ गंभीर मानवी हक्क उल्लंघनाचे प्रकरणच नाही तर तुरुंग व्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित करेल. आरोपी गुरपाल सिंग उर्फ हॅरियर हा सलमान खानच्या फार्महाऊसवर फायरिंग करणाऱ्या आरोपीचा भाऊ असल्याची माहिती मिळत आहे.
मैं हैरी हरपाल का भाई बोल रहा हूँ। तो हैरी अंदर मुसीबत में, हैरी का फ़ोन भी बंद करा दिया। हैरी को टॉर्चर करके उसको बांध के अंदर कुर्सी पे, चाहे कुर्सी पे बांध के उसके साथ मार पिटाई कर रहे हैं। तो मुझे अपने कोर्ट में एक लड़का आया था, उसने बताया ये सारी बातें। और हैरी अंदर बहुत मुसीबत में है और हैरी को बहुत टॉर्चर ज़्यादा कर रहे हैं। और हैरी को मेरी मांग है, हैरी को सेफ हाउस में रखा जाए। तो और कदम साहब किसी का नाम है, वो हैरी के पास से पैसे की मांग कर रहा है और वो उसको हैरी ने मना कर दिया, इसलिए वो हैरी को टॉर्चर करके अंदर से मरवा रहा है। तो हैरी बहुत मुसीबत में है। मेरी यही मांग है, उसको सेफ हाउस में रखा जाए। मैं हरपाल सिंह का भाई बोल रहा हूँ, हैरी हरपाल का। और मेरा भाई नई मुंबई तलोजा सेंट्रल जेल में है, उसको बहुत ज़्यादा टॉर्चर कर रहे हैं अंदर।
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.